विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी सकाळी सात वाजल्यापासून संपूर्ण राज्यभरामध्ये मतदान सुरू आहे. एक वाजेपर्यंत सरासरी बत्तीस टक्के मतदान हे झालेलं आहे. आपल्या समवेत Pimpri Chinchwad शहरातील काही तरुण आहेत. मतदानानंतरचा त्यांचा अनुभव कसा आहे यासोबत आपण त्याची च- त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मतदानानंतरचा तुमचा उत्साह कसा आहे, काय वाटतं?
अ, मतदान हे खूप चांगल्या प्रकारे चाललेलं आहे आणि मला असं वाटतं की सत्तर टक्क्याच्या वर मतदान होण्याची शक्यता इथे आहे. आणि तसंच आतमध्ये असलेले इक्विपमेंट्स म्हणजे जसे की वृद्ध लोक असतील, अपंग लोक असतील, त्यांच्यासाठी एकदम व्यवस्थित अशी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं व्यवस्थित असं सगळं आतमध्ये अरेंजमेंट आहे.
एक मतदार म्हणून कोणते मुद्दे समोर ठेवून तुम्ही मतदान केलेलं आहे, काय सांगाल? तरुण आहात तर कोणते असे प्रमुख मुद्दे आहेत ते समोर ठेवून तुम्ही प्रतिनिधी निवडणार आहात?
आता कसं आहे आपलं म्हणजे जे मतदान आपण करतोय, जे पहिले आपल्या घडामोडी होतात, जे आपलं काम कर जे आपलं काम जे करतो ते काही बदल हवं म्हणून पोरांनी आता घेतले मतदान करायचं.
एकंदरीत कसा अनुभव होता, काय प्रक्रिया होती, अं, काय सांगाल?
मतदानाचा हक्क आम्ही सगळ्यांनी तरुणांनी बाजवला आहे. जसं की आमचा युवकांचा आहे, जॉबचा जसं संदर्भात आहे, बाकी डेव्हलपमेंटचा आहे, ते विषय आम्ही सगळे गृहीत धरूनच आम्ही मतदान केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचा, युवकांचा. ज्येष्ठ नागरिक पण भरपूर आलेले आहेत मतदानासाठी.
एक महिला मतदार आहात, पै- कितव्यांदा मतदान करता?
मी दुसऱ्यांदा करते ऍक्च्युली आणि चांगलं वाटत आहे की वोट करते आणि एक अ, कोणी आपल्यासाठी काही एवढं सगळं करत आहे आणि लाईक इन शॉर्ट चांगलं वाटत.
कसा होता अनुभव मतदान करताना?
मस्त होता आणि एक कळून जातं ना की कोण किती आपल्यासाठी काही करत आहे वगैरे. आणि आजकाल नवीन नवीन गोष्टी पण निघाले बीजेपीमुळे ऍक्च्युली, तर ते चांगली संधी पण मिळत आहेत नवीन नवीन.
महिलांसाठी असे कोणते प्रमुख मुद्दे आहेत, ते मुद्दे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मतदान केलं, कोणत्या समस्या होत्या?
ऍक्च्युली सेफ्टी बघितली किंवा आता बसचं पण नवीन नवीन आलेलं आहे किंवा जे पण म्हणजे एक एक नवीन नवीन निघतंय. मेन म्हणजे सेफ्टी, वुमन सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, सो त्याच्यामुळे मी वोट केलं.
सकाळी सात वाजल्यापासून मतदान होत आहे, एकंदरीत कसा उत्साह होता, काय प्रक्रिया होती, काय सांगाल?
उत्साह दोन्हीकडनं पण खूप छान होता आणि खेळीमेळीचं वातावरण आहे. इथे कोणी प्रतिस्पर्धी पण आपलेच आहेत, हे पण आपलेच आहेत. इथे कोणी कोणाचा हे नाही, हे करत नाहीये. आणि लोकांनी पण आहे ना चांगला प्रतिसाद दिलाय. त्यात महिला वर्ग खूप जास्त होते ह्यावेळेस. कालांतराने महिला वर्ग कमी असतात, यावेळेस जास्त आहेत. आणि तरुण वर्ग पण खूप आहेत. तरुण वर्गांचा प्रतिसाद खूप चांगला झालेला आहे. आणि त्यात सोसायटी आहेत आपल्या इथल्या, जेवढे मोठे मोठे सोसायटी झाले आहेत त्यांची त्यांनी काही प्रश्न ते त्यांच्यावरती त्यांनी विचार विनिमय करून त्यांनी तसे मतदान केलेलं आहे. पण ह्यावेळेस मागीलपेक्षा जास्त मतदान होईल अशी शाश्वती आहे आणि चांगलं होईल.
आपल्यासोबत काही तरुण मतदार होते, काही नवीन पहिल्यांदाच दुसऱ्यांदा मतदान करणाऱ्या तरुणी देखील होत्या. त्यांच्या मतानुसार परिवर्तन हा एकमेव पर्याय त्यांनी डोळ्यासमोर ठेवून मतदान केलेलं आहे. काही त्यांच्या ज्या समस्या आहेत, जे मुद्दे मुद्दे आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मतदान केलं आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी चैताली, आपला आवाज, पिंपरी.